महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर सलग शनिवार रविवारची सुट्टी आल्याने रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र दिसून आलं. मुंबई, ठाणे, पुणे तसंच नवी मुंबई येथून मोठ्या संख्येनं पर्यटक रायगड, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर आदी पर्यटन स्थळांकडे रवाना झाल्यामुळे प्रमुख महामार्ग आणि अंतर्गत रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. मुंबई गोवा महामार्ग, पेण, नागोठणे, पोलादपूर तसंच मांडवा जेटीकडे जाणाऱ्या मार्गांवर वाहतूक संथ गतीनं सुरू होती. वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना तासनतास अडकून राहावं लागलं. काही ठिकाणी अपघात तसंच रस्ते कामांमुळेही कोंडीत भर पडली. पोलीस प्रशासनानं वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला असला तरी वाहनांची संख्या अपेक्षेपेक्षा जास्त असल्याने अडचणी निर्माण झाल्या. नागरिकांनी शक्यतो पर्यायी मार्गांचा वापर करावा आणि वाहतूक नियमांचं पालन करावं, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.